निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. मैत्रीमध्ये झालेला वाद मिटवण्यासाठी बोलवून घेत तरुणीला अश्लील शिवीगाळ करून धमकी देऊन तिच्यासोबत अश्लील कृत्य केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. हा प्रकार अकरा मार्च ते बावीस मे रोजी सेनापती बापट रोडवरील एका शासकीय इमारतीच्या पार्किंगमध्ये आणि वडारवाडी येथील दीपबंगला चौकात घडलाय. या प्रकरणी तीन जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत बत्तीस वर्षीय तरुणीने बुधवारी चतुर्शृंगी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून प्रतीक काकडे, प्रज्योत काकडे आणि अश्विन पवार यांच्यावर विनयभंगासह अन्य कलमान्वये गुन्हे दाखल केलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी सेनापती बापट रोडवरील एका शासकीय कार्यालयात काम करतात. आरोपी प्रतीक आणि फिर्यादी एकमेकांचे मित्र असून त्यांच्यात वाद झाले होते. मैत्रीत झालेला वाद मिटवण्यासाठी आरोपी प्रतीक यानं फिर्यादी यांना फिर्यादी काम करत असलेल्या कार्यालयाच्या पार्किंगमध्ये बोलावून घेतले. फिर्यादी तिथे गेले असता आरोपी प्रज्योत या ठिकाणी होता. त्याने फिर्यादी यांना अश्लील शिवीगाळ केली. त्यामुळे फिर्यादी यांच्या दुसऱ्या ऑफिसकडे निघाल्या. आरोपींनी त्यांचा पाठलाग करून दीपबंगला चौकामध्ये अडवून शिवीगाळ करून धमकी दिली. त्यानंतर फिर्यादी यांना पुन्हा वाद मिटवण्यासाठी प्रतीक यांना बोलावून घेतलं. यावेळी आरोपींनी अश्लील बोलून शिवीगाळ केली. तर प्रज्योत आणि अश्विन यांनी फिर्यादी यांच्यासोबत गैरवर्तन करून स्त्री मनास लज्जा उत्पन्न होईल असं कृत्य केल्याचं फिर्यादीत म्हटलंय. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक श्यामल पाटील करतायत. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.